लग्नाच्या आदल्या रात्री एका तरुणाचा मोटारीच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला. इस्लामपूर बसस्थानकासमोर घडलेल्या या अपघाताने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत तरुणाचे नाव आकाश चंद्रकांत बाबर, वय सत्तावीस, राहणार पेठनाका, तालुका वाळवा असे आहे. तर जखमी मित्राचे नाव हर्षद बापू सकटे, वय एकवीस, राहणार पेठनाका आहे. हर्षदवर कराड येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर मोटार चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. आकाशचा चुलत भाऊ प्रसाद बाबर यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. आकाशचा भाऊ आणि काही मित्र खांबेमळा परिसरात रील्स बनवण्यासाठी गेले होते. उत्सुकतेपोटी आकाशही आपल्या मित्रांसह रील्स शूटिंग पाहण्यासाठी गेला. रात्री उशिरा दोघेही पेठ नाक्याकडे परतत असताना पेठ सांगली रस्त्यावर इस्लामपूर बसस्थानकासमोर विरुद्ध दिशेने येणाऱ्या मोटारीने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात आकाश आणि हर्षद रस्त्यावर फेकले गेले. दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. आकाशला तातडीने इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. मोटार चालक चुकीच्या दिशेने वाहन चालवत होता. यामुळे नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. काहींनी मोटारीचा पाठलाग केला, पण चालक दत्त टेकडी परिसरात मोटार सोडून पसार झाला. आकाश हा सुरुल येथील एका खासगी कंपनीत काम करत होता. त्याच्या अकाली मृत्यूने कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. त्याच्या मागे आई, वडील आणि तीन बहिणी असा परिवार आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी घडलेल्या या घटनेने संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. पेठ सांगली रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने वाहने भरधाव वेगाने धावत आहेत. या रस्त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाका ते प्रशासकीय इमारतीपर्यंत दुभाजकामधून रस्ता ओलांडण्यासाठी जागा ठेवण्यात आली आहे. यामुळे वाहन चुकीच्या दिशेने वेगाने येतात, ज्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. गेल्या चार महिन्यात या रस्त्यावर झालेल्या अपघातांमध्ये चौघांचा बळी गेला आहे. या घटनेने रस्ता सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्यावरील धोक्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.